उपस्थित परब कुटुंबीय, उपस्थित मुळीक कुटुंबीय आणि आप्तेष्ट मित्र मंडळी सगळे सोयरे, आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. सुस्वागतम. अगदी थोड्या वेळात कुमार विनायक आणि कुमारिका मीनाक्षी यांचा या ठिकाणी वारणिक्षय म्हणजे साखरपुडा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, जे मान्यवर उपस्थित आपले इष्टमित्र मंडळी बाहेरच्या बाजूला उभे असतील त्यांनी कृपया आतमध्ये येऊन बसायचं आहे. सर्व आप्तेष्ट मित्र मंडळी यांना नम्र विनंती आहे. हॅलो, जे बाहेर कोणी असतील.
जात्रा.
आपलं आराध्य दैवत श्री गणपती चरणी वंदन करतो आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. ओम गणपते नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ती सौका मीनाक्षी यांची कुलदेवता आणि या ठिकाणचे सर्व स्थानदैवत, ग्रामदैवत आणि इष्टदैवत यांच्या कृपा आशीर्वादाने आजचा हा साखरपुड्याचा कार्यक्रम आपला सर्व आप्तइष्ट मित्रमंडळीच्या वतीने सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होतोय. चिरंजीव विनायक आणि मीनाक्षी यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. धन्यवाद. आपण गावकरी मंडळीने पुढील कार्यक्रमाची सूत्र हाती घ्यावी ही नम्र आहे. चिरंजीव विनायक यांचे आई वडील, त्याचप्रमाणे मीनाक्षी यांचे आई वडील, त्याचप्रमाणे आजचा मानाचा दिवस असतो तो म्हणजे मुलीचा मामा आणि मुला.
हॅलो, नमस्कार. आता या ठिकाणी आपण सर्वजण साखरपुड्याच्या निमित्ताने जमलो आहोत आणि आता साखरपुड्याला आता सुरुवात करणार आहोत. तुम्हाला तोपर्यंत आपले या ठिकाणी सर्वांचे स्वागत. आता या ठिकाणी मुली दाखवण्याचा कार्यक्रम होणार आहे आणि आता या ठिकाणी आम्ही मुली दाखवत आहोत. पाहुणे मंडळीने काही प्रश्न विचारायचा असेल तर त्यांनी विचारू शकता.
माझं नाव मीनाक्षी सदानंद मुळे. बी कम्प्युटर.
भावना किती? भाऊ किती?
एक भाऊ आणि एक बहीण.
तुमची ओळख सांगा.
माझं नाव विनायक बाळा परब. मी मालवणमध्ये राहतो. हे माझे वडील, माझी आई सावित्री बाळा परब, वडील बाळा श्रीधर परब, या माझ्या मामी.
भाऊ.
यंगर दुसरा भाऊ, त्याच्यानंतर दिनेश परब भाऊ, असा आमचं 5 जणांचं कुटुंब आहे.
हा, शिक्षण काय?
मी इंजिनिअरिंग केलं आहे पहिले 4 वर्षाचा कोर्स, त्याच्यानंतर एक कोर्स केला आहे मरीन इंजिनिअरिंगचा आणि आता शिपवर जॉबला शिपवर असतो आउटसाईड.
जॉबला कुठे आहे? भावंड किती?
भावंड दोघे, आम्ही टोटल तिघे जण, दोघे भाऊ.
मंडळी हा, आमचा पसंत सगळा काय जे काय व्यवहार झालेले आहोत ते आता तुम्ही काय सगळे बोला, सगळं बोल.
दीपूकडे द्या ना.
व्यवहार झाले ते.
बोला काय?
मामा आहे विनायक परब. आम्ही मुलीकडून मुलाला ब्रेसलेट, अंगठी व चेन असं एकूण 3.5 तोळ्यापर्यंत सोनं घालणार आहोत. आणि पोशाख.
तुमच्या वतीने बोला.
मुलाकडनं मुलीला 3.5 तोळ्याचं मंगळसूत्र, 4.5 तोळ्याचं मंगळसूत्र, अंगठी आणि तो मुहूर्तमेढ. ते तोळ्यात थोडंफार इकडे तिकडे असेल.
लग्न कार्य कुठे आहे? लग्न कार्य
लग्न कार्याचा खर्च दोघांनी अर्धा अर्धा करायचं ठरलेलं आहे.
7 तारीखला लग्न हॉलमध्ये.
7 तारीखला लग्न स्वामी समर्थ मंगल कार्यालय बांदा येथे आयोजित आहे.
आज त्यांची आज मुळी त्यांच्याकडची मुली जी काय आज सर्वाकडे जी काय आज केली आज त्याच्या घरचे चित्तरगती काय आणि कानाकडे ठेवलं असा तर हा ठाणेदार जो काय असेल चतुर्शिंगचो अधिकारी राज तुका कानाकडे ठेवला असा तो आज या मान्य करून घे. तसंच आज जी काय आज मळेवाडची माऊली ना कुलदेवता तर आज जी काय मळेवाडची जी कुलदेवता जी काय असेल तर आज जो काय येतो वा ती आज जो काय असेल तर तुका अमुका फळ जी काय आज माऊल्या तुका ठेवला असा तर आज तुझी एकची मुली जी काय आज भालावली आज सर्वाकडे जी काय आज करती तर तुका आज अमुका फळ ठेवला असा तर आज या मान्य करून घे आणि दया राखवली आनंदान जोडान आनंद सुखी राहतात.
<laughs>
हात जोडा. जय देव ग्रामदेव बारा कुळाचं पूर्व जैन पंचाळी बारा पूर्वज नवनाथ भीमनाथ माहेश पूर्वज बारा दांडेकरी रामपूर्वज मूळ पूर्वज माहेश पूर्वज पिंगेश्वर पूर्वज बारा पाच देवता, त्याचबरोबर नितीश्वर निष्करी त्याचबरोबर मी आपली ज्ञानदेवता. आज या ठिकाणी दादाचा आपल्या मुलीचं लग्न ठरलेलं असा आणि त्या निमित्ताने आज या ठिकाणी साखरपुडा असा आणि भालावले गाव जमलेले असा. या ठिकाणी साखरपुडा असा ते त्या त्या देवीक आणि आपल्या तुमच्या देवतांका या ठिकाणी सर्व अमृताचा आपण फळ ठेवलेला असा. त्याचप्रमाणे पानाचे विडे ठेवलेले आहे, तुळशीपत्र ठेवलेले आहे, गोड नैवेद्य ठेवलेला असा. त्याचप्रमाणे आंब्याचा पान तांब्याची तार ठेवलेली असा. ह्याच्या राजीव कोणत्याही प्रकारची या कुटुंबाच्या कोणत्याही प्रकारची काय बायला कुटुंबला करणार करतून मानपान धारणा बंधा नजरबाधा ग्रहबाधा कोणाचं काय असेल समर्थाचा आज या व्यक्ती तू दूर कर. तसंच ज्या ठिकाणी आपलं लग्न असा त्या ठिकाणी लग्न कोणत्याही प्रकारचे विघ्न न येता निर्विघ्नपणे पार पडावी. सहकुटुंब त्यांच्या आपल्या त्यांच्या हातापायाकडे, वाहनाकडे, प्रवासाकडे, तब्येतीकडे सांभाळ कर, रक्षण कर आणि पुढे आपल्या यांचं चांगला.
त्या गावचे देवते
तसंच त्या गावची देवतेक या ठिकाणी काय फळ ठेवलं ते मान्य करून घे. तसंच नकळत कळत नाही काहीतरी चूक अपराध झाली असेल तर अलग पाच तुळशीपत्र ठेवलं त्याच्या राजीव संरक्षण कर, कृपादृष्टी ठेव समर्थ आणि बरा. जो मामा तुला
आता जरा हा आता हत्यार काय हत्यार
अक्षय हे गुरु.
यंत्रण पण
दिलो.
आवाज
सांग सांगा का.